40-50 वर्ष ज्यांच्या बरोबर आपण एकमेकाच्या बरोबर काम करतोय, स्वर्गीय सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटलांच्या वेळेपासून पवार साहेब या घराला जवळून ओळखतात आणि त्यांच्याशी जुना लागेबंदा, जुना संबंध त्यांचा आहे. आणि म्हणून दादांच्या प्रकृतीची चौकशी जाता जाता त्यांनी केली. प्रश्न फक्त चौकशी प्रकृतीचा होता, महाराष्ट्राला कसं काय झालं म्हणून प्रश्न पडला. तेव्हा फक्त प्रकृतीची चौकशी होती, पण आज मला मनापासून आनंद वाटतोय. महाराष्ट्रामध्ये राजकारणामध्ये मोठा बदल घडणार याच सुरुवात अकलूज मधून होते आहे आणि दादांच्या पासून होते याचा मला आनंद आहे.